सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक काय करतील याचा नेम नाही. कधी रस्त्यावर नाचताना दिसतात तर कधी रेल्वे स्टेशन किंवा एअरपोर्टवर. थोड्याशा प्रसिद्धीने लोक अनेकदा आपला जीव धोक्यात घालतात. उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील अगमापूर गावाजवळ एका तरुणाचा जीव धोक्यात घालत पाण्याचा जोरदार प्रवाह ओलांडताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पाण्याच्या जोरदार प्रवाहात एक तरुण पाईपलाईनच्या साहाय्याने नदी ओलांडत आहे. हे व्हिडिओवरून स्पष्ट दिसत आहे. तरुणाकडून फेसबुक आणि इंस्टाग्रामवर रील करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला जात आहे. यावेळी काही लोक प्रेक्षक बनलेत. अशावेळी थोडा निष्काळजीपणाही जीवावर बेतू शकतो. या ठिकाणी तरुण जीवघेणा स्टंट करत आहे, तेही फक्त रीलसाठी. तिथं पुरामुळे पोलीस व लेखापालाची ड्युटी लावण्यात आली, मात्र तरुणाला रील बनवण्यापासून कुणीही रोखलं नाही. तिथं उपस्थित सर्व लोक पाहत उभे आहेत. शहाबाद परिसरामध्ये गर्रा नदीला पूर आल्याने गेल्या काही दिवसांपासून पाण्याची पातळी वाढल्याने शहादाबाद पाली मार्गावर आगामपूर गावातील पूल वाहून गेला. त्यामुळे रस्ता मधोमध तुटल्याने लोकांना रस्ता ओलांडणं शक्य नव्हतं. दरम्यान पुराच्या पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू असताना एक तरुण स्वतःचा जीव धोक्यात टाकून पूल ओलांडत होता. दोन्ही रस्त्यांना जोडणाऱ्या एका प्लास्टिक पाईपवर बसून हा तरुण रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत आहे. थोडी चूक झाली असती किंवा पाईप तुटला असता तर हा तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला असता. व्हिडिओ बनवण्यासाठी तरुणानं हा धोका पत्करलाय. viral video सर्वत्र पाहण्यासाठी व्हायरल होत आहे. इतरांनी अशी चूक करू नये असं आवाहन केलं जात आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून देशभरात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली. अशा स्थितीत लोकांनी स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात जाईल असं वागू नये. वर्षाविहार आणि पर्यटनासाठी जाणाऱ्यांनी सावधगिरी बाळगावी.